आणि ज्यांच्या प्रयत्नातून हा स्मारक सोहळा होतोय आणि जे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना मी काल त्यांना फोन केला की तब्येत कशी आहे, ते म्हणाले उद्या आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे. म्हणजे माणूस उपचार घेत असताना त्यांना ओढ होती आजच्या या कार्यक्रमाची, त्यामुळे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. महादेव जानकर जी आहेत, खासदार राजाभाऊ वाजे आहेत, आमदार देवयानीताई फरांदे आहेत, आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुल ढिकले, आमदार नितीन पवार, दिलीप बनकर, सरोजताई आहिरे, समीर भुजबळ, पंकज भुजबळ, हेमंत गोडसे, सर्व व्यासपीठावरील मान्यवर प्रशांत जाधव, लक्ष्मण सावजी करंजकर, बाबूलाल तांबडे, रंजन ठाकरे, प्रकाश लोंढे आणि मूर्तिकार बाळकृष्ण पांचाळ आणि नंदू पांचाळ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या केवळ महाराष्ट्रासाठी नाही तर जगासाठी वंदनीय होत्या. आणि शेतकरी, कामगार, महिला आणि कष्टकऱ्यांसाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं. एक आपण काहीतरी समाजाला देणं लागतो या भावनेतून, कर्तव्य भावनेतून त्यांनी काम केलं. सामाजिक समतेचं प्रतीक असलेल्या क्रांतिकारी दाम्पत्याचे पुतळे उभारणाऱ्या नाशिक महापालिकेचं तर कौतुक करतोच, परंतु खरं म्हणजे भुजबळ साहेबांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत, कारण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पूर्णाकृती पुतळे मोठे उभे राहिले, परंतु अर्ध पुतळा एवढा उंच पहिल्यांदा आपण महाराष्ट्रात नाही देशामध्ये पाहतोय. आणि मुंबई नाका या ठिकाणी हे पुतळे उभे केले. खरं म्हणजे आम्हाला हे सांगत होते भुजबळ साहेब, हे सर्कल खूप मोठं होतं आणि ते सर्कल पण छोटं केलं, वाहतुकीला अडथळा येणार नाही अशा प्रकारचं सगळं नियोजन केलं. चांगलं उत्तम लँडस्केपिंग आहे, चांगलं त्याचा जो काही प्लॅटफॉर्म आहे तो आणि हे सगळं जे आहे अतिशय कल्पकतेने या ठिकाणी भुजबळ साहेबांनी उभं केलेलं आहे. आज व्यासपीठावर देखील आपण पाहिलं, मागे पाहिलं, तिकडे पाहिलं आणि सगळीकडे पाहिलं तरी भुजबळ साहेबांची कल्पकता या सर्व प्रकरणातून आपल्याला दिसून येते आहे. आणि मग एकदा त्यांनी हातात घेतलं काम, ते तडीस नेण्याचं पूर्णपणे नियोजनबद्ध आणि त्या सगळ्यांना हेवा वाटावा अशा प्रकारचं आजचं हे मोठं स्मारक शिल्प झालेलं आहे. आणि जाणारा येणारा प्रत्येक जण त्या ठिकाणी जाता येताना नमस्कार आणि वंदन केल्याशिवाय पुढे जाऊ शकणार नाही, कारण या दोघांचंही कर्तृत्व तेवढं महान आहे. आणि म्हणून या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या अर्धपुतळ्यासमोरून नतमस्तक होताना जाताना ऊर्जा घेऊन जातील, प्रेरणा घेऊन जातील आणि त्यांनी दिलेला जो संदेश आहे तो संदेश घेऊन जातील. आणि त्यामुळेच ठिकाण देखील अतिशय महत्वाचं त्यांनी निवडलं आणि लोकांना प्रेरक आणि प्रेरणा देणारं अशा प्रकारचं हे स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. खरं म्हणजे उंची किती आहे, ही उंची खरं म्हणजे त्यांच्या कार्याची उंची आपल्याला फुटपट्टीमध्ये मोजता येणार नाही, एवढं महान उत्तुंग काम या दोघांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या हे पुतळे भुजबळ साहेबांनी सांगितले मजबूत आहेत आणि ब्रॉन्झचे आहेत. आणि खऱ्या अर्थाने आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी उद्घाटन करताना खरं म्हणजे पुतळे भुजबळ साहेब आपण ब्रॉन्झचे केले याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे, कारण त्यांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या. काय त्यांचं काम? खूप हाल अपेष्टा सहन केल्या. काय त्यांचं काम? त्यांनी लोकांना शिकवायचं, मुलींना शिकवायचं आणि शिक्षणामध्ये पुढे न्यायचं, हे काय वाईट काम होतं, परंतु त्या काळात देखील त्यांना खूप अडचणीला सामना करावा लागला. काही लोकांनी चिखल फेक केली, शेणाचा फेक केलं, हे सगळं केलं, परंतु असं असलं तरी त्यांनी आपलं ध्येय सोडलं नाही, आपलं काम सोडलं नाही, आपल्या ध्येयापासून ते बाजूला हटले नाहीत. ही अशी माणसं, ही दुर्मिळ माणसं आहेत आणि आपण भाग्यवान आहोत की अशा दाम्पत्याचा जन्म महाराष्ट्रात झाला आणि म्हणून महाराष्ट्राची थोर परंपरा आहे. मोठमोठे कर्तृत्ववान युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, बाबासाहेबांसारखे, असे शाहू फुले आंबेडकरांसारखे आणि आपल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यासारखे थोर व्यक्तिमत्व आपल्या या महाराष्ट्रामध्ये घडली. हे आपल्या खऱ्या अर्थाने सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून महाराष्ट्र हे पुरोगामी आणि नेहमीच प्रगतशील राज्य राहिलंय. महाराष्ट्रात सामाजिक न्यायाचा पाया घातला गेला आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आणि त्यांचा त्याग आणि योगदान त्याच्या पाठीशी आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांना आपले गुरु मानत असत. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बलाढ्य अशा ब्रिटिश साम्राज्याशी टक्कर दिली, त्यांना आव्हान दिलं आणि शेतकरी, कामगार आणि शोषितांचे प्रश्न मांडताना त्यांनी त्या काळातल्या व्यवस्थेवर देखील सडेतोड आसूड ओढण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंच्या पुढे जाऊन जोखमीचा मार्ग पत्करला. मोठी रिस्क होती, जोखीम होती, परंतु त्या मागे हटल्या नाही. त्याने स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून एक नवी पहाट आणली. स्त्रिया जर शिकल्या नसत्या तर आज काय परिस्थिती असते, आज याची कल्पनाही देखील आपण करू शकत नाही. आणि म्हणून आणि स्त्री शिकते म्हणून पूर्ण कुटुंब पुढे जातं आणि म्हणून हा विचार सावित्रीबाई फुले यांनी केलेला आहे. मुलगी शिकली की प्रगती होते, संपूर्ण कुटुंब आणि पर्यायानं समाज शिक्षित होतो. आणि म्हणूनच महाराष्ट्र सामाजिक न्यायाच्या क्षेत्रातही अग्रगण्य राज्य म्हणून ओळखलं जातं. त्यामागे देखील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या संघर्ष, त्याग आणि योगदान याचंच सगळे श्रेय आहे. आणि म्हणून या दोघांच्या कार्यातून आपल्याला उतराई होता येणार नाही, बिलकुल उतराई होता येणार नाही, परंतु त्यांचा वारसा चालवत आपण एक सामाजिक न्यायाच्या दिशेने पावलं टाकू शकतो. आणि त्याप्रमाणे आपण म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार जे आहे हे आपलं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये सर्व घटकांना न्याय देण्याचं काम आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच एकीकडे राज्यातले एक पायाभूत सुविधा असतील, रस्ते असतील, प्रकल्प असतील, मेट्रो असेल, अनेक प्रकल्प असतील, परंतु नुसते रस्ते आणि पूल बांधले म्हणजे विकास होत नाही, तर सामाजिक बांधिलकी देखील जपण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून संवेदनशीलता दाखवून दुर्बलांना मदत करणं, त्यांचं जीवन आनंदी कसं होईल, सुखी कसं होईल, समाधानी कसं होईल, यासाठी आपलं सरकार प्रयत्न करतंय. आणि खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले एक उद्योजक होते, त्याने कृषी, औद्योगिक, बांधकाम क्षेत्रातही मोठी कामगिरी केली, हे आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. आणि म्हणून त्यांनी दाखवलेल्या मार्गावर, त्यांनी घालून दिलेल्या वाटेवर, त्यांनी घालून दिलेल्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि म्हणूनच औद्योगिक पायाभूत सुविधांमुळे मजबूत महाराष्ट्र होतोय. राज्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यातून सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात देखील चांगलं काम आपलं सुरू आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी भगिनींना शिक्षणाची वाट प्रशस्त करून दिली. आपल्या सरकारने आपल्या बहिणी इकडे आहेत, आपल्या बहिणींना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपण आर्थिक दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून खरं म्हणजे लेक लाडकी लखपती योजना पण आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळालं पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, वकील झाली पाहिजे, यासाठी देखील सर्व खर्च सरकारने उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे देखील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचीच प्रेरणा आहे. आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्वप्न जे आहे हे सर्वसामान्य माणसाला, गरीब, शोषित, पीडित, दलित या सर्व वर्गाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम झालं पाहिजे आणि मुलींना शिक्षणामध्ये पुढे आणलं पाहिजे, महिलांना आत्मसन्मान मिळवून दिला पाहिजे, महिलांना आत्मनिर्भर केलं पाहिजे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या अनेक योजना आहेत, लखपती दीदी, ड्रोन दीदी, उज्ज्वला योजना, जनधन योजना, आणि त्याला आपण आपल्या योजना जोडतोय. भुजबळ साहेब गेले अनेक वर्ष पुण्याचे भिडेवाडा या शाळेच्या संदर्भात सातत्याने पाठपुरावा कितीतरी वर्ष, परंतु जेव्हा आपलं सरकार आलं, सर्वसामान्यांचं सरकार आल्यानंतर आम्ही तात्काळ त्याच्यामध्ये जे जे काही त्रुटी होत्या, अडचणी होत्या, अगदी पार कोर्ट सगळं सगळं झालं आणि आज त्याचा मार्ग मोकळा झाला. तिथं मोठं स्मारक करण्याची संधी आणि योग आणि आपल्याला मिळतोय, याबद्दल आपलं सरकार आणि आपण सगळेच भाग्यवान आहोत. आणि म्हणून त्यांच्यासाठी जे जे काही करावं तेवढं थोडंच आहे. आणि म्हणून आपण जे काय मगाशी मागणी केलेली, दादांनी केली, देवेंद्रजींनी केली, भुजबळ साहेबांनी केलेली आहे, मुख्यमंत्री आणि आपण एक टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे तुमचे जो विचार आहे हे विचार एक समाजाला दिशा देणारे, जे महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजाला दिशा दिली आणि त्यांच्यासाठी जेवढं आपण करू तेवढं थोडंच आहे. आणि म्हणून यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करून आपण यासाठी त्यांना एक खऱ्या अर्थाने आजच्या स्मारकाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर त्यांना श्रद्धांजली ठरेल अशा प्रकारच्या भावना मी व्यक्त करतो. भुजबळ साहेब, पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपली तब्येत आजारी असताना देखील आपण या ठिकाणी जे विचार मांडले आणि आपली जी काय मांडणी पाहिली या व्यासपीठावर पण आणि स्मारक तयार करताना देखील आपलं मनापासून मी खूप खूप अभिनंदन करतो. मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाची सांगता आता होत आहे. आभार मानण्याकरिता मी सन्माननीय अतिरिक्त आयुक्त स्मिताजी झगडे यांना विनंती करते.
आजच्या तमाम आधुनिक महाराष्ट्र ज्या क्रांतीसूर्य ज्योती
सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाची सांगता आता होत आहे. आभार मानण्याकरिता मी सन्माननीय अतिरिक्त आयुक्त स्मिताजी झगडे यांना विनंती करते.
आजच्या तमाम आधुनिक महाराष्ट्र ज्या क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या समाज सुधारणांमुळे ऋणी राहील अशा महान लोकसुधारकांच्या अर्धाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळ्यामुळे नाशिक भूमी आज पावन झाली. ज्यांच्या उत्तुंग कर्तृत्वामुळे हा सोहळा फुलला. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे मनामध्ये स्थान मिळवलेले लाडके भाऊ महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच महाराष्ट्र राज्याचे तडफदार कार्यक्षम विकासाची दूरदृष्टी लाभलेले महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार या सर्वांचे आभार मानते. सर्व पत्रकार बंधू भगिनी, त्यानंतर अखिल भारतीय समता परिषद आणि सर्व नाशिक शहरातील उपस्थित नागरिक ज्यांच्या पाठबळामुळे हा कार्यक्रम शक्य झाला नसता, अशा सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.